सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तरुणाच्या सततच्या व्यसनाला आणि मारहाणीला त्रासलेल्या आईवडिलांनी त्यांच्या जावयाच्या मदतीनं पोटच्या मुलाची गळा आवळून हत्या केल्याची घटना औद्योगिक वसाहतीतील शिवाजीनगर भागात घडली. हृदयविकारामुळे मृत्यू झाल्याचा दावा करणाऱ्या कुटुंबियांचे भिंग शवविच्छेदन अहवालावरून फुटले. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी 2 संशयितांना अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोकुळ पाटील आणि उमेश काळे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी पूजा विशाल पाटील यांनी फिर्याद दिलेली आहे. या घटनेत विशाल गोकुळ पाटील याची हत्या करण्यात आली. पाटील कुटुंबीय गेल्या 5 वर्षांपासून गणपती गार्डन भागात वास्तव्याला आहे. विवाहित बेरोजगार मुलगा विशाल पाटील काही वर्षापासून अतिमद्यसेवन करत असे. कोणत्याही कारणावरून तो आईवडिलांसह पत्नीला मारहाण करून परिसरात गोंधळ घालत असे. बुधवारी सकाळी 11 वाजता विशालनं त्याची पत्नी पूजा हिला नेहमीप्रमाणे नोकरीसाठी खाजगी कंपनीत सोडले. दुपारी 12 वाजच्या सुमारास विशाल दारू पिऊन घरी आला. त्यानं आईवडिलांशी वाद घातला, त्यांना मारहाण केली. त्या वादात विशालचा मेहुणा उमेश काळे यानं मध्यस्थी केली. मात्र त्यानंतरही वाद वाढला. यावेळी विशालच्या मातापित्यांसह काळे यानं रागाच्या भरात विशालचा गळा ओढणीनं आवळला. त्यातच त्याचा मृत्यू झाला. विशाल मृत झाल्याचं लक्षात येताच विशालला हृदयविकाराचा झटका आल्याचा बनाव संशयितांनी रचला. त्यांनी विशालला जिल्हा रुग्णालयात दाखल केला असता वैद्यकीय सूत्रांनी त्याला मृत घोषित केलं. जिल्हा रुग्णालयात विशालचे शवविच्छेदन करण्यात आले. त्यात अनेक गंभीर बाबी समोर आल्या. विशालचा मृत्यू गळा आवळल्यानं आणि उशीने तोंड दाबून ठेवल्यानं झाल्याचं निष्पन्न झालं. या प्रकारानंतर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सासरा आणि जावयास पोलिसांनी अटक केलेली आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक शांताराम महाजन पुढील तपास करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.